सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी रायगडावरती युवराज संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि युवराज शंभूराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर रायगडाच्या राजसिंहासनावरती, मराठ्यांच्या सिंहासनावरती छत्रपती संभाजी महाराज विराजमान झाले. तेव्हा त्यांनी आपली राजमुद्रा तयार केली. छत्रपती संभाजी महाराजांची राजमुद्रा पिंपळाच्या पानाच्या आकाराची असून संस्कृत भाषेमध्ये आहे. महाराजांची राजमुद्रा श्री शंभो शिव जातस्य मुद्रा दौरीव राजते यदंकस्य विनिलेखा वर्तते कस्य नोपरी. महाराजांच्या संस्कृतमधील या राजमुद्रेचा मराठी अर्थ होतो, छत्रपती शिवरायांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची ही राजमुद्रा जणू काही स्वर्गीय तेजाने तळपत आहे, आकाशाप्रमाणे अमर्याद आहे. या राजमुद्रेच्या आश्रयात प्रत्येक माणूस, प्रत्येक प्राणी मात्र महाराजांच्या छत्रछायेखाली असेल. छत्रपतींच्या या राजमुद्रेपेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही.